नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय ज्योती, जय क्रांती. मी आपलीच संगीताताई वानखेडे आणि या बोलू जरा. कसे आहात सर्व? मजेत ना असायलाच हवे. तर या आज खरंच खूप आनंदाची ही गोष्ट आहे किंवा 1 लाख सबस्क्रायबर आपले पूर्ण झालेले आहे आणि 1 लाख सबस्क्रायबर फॅमिली आपली पूर्ण झालेली आहे. त्याबद्दल सर्वांचे खूप खूप आभार. ज्यांनी ज्यांनी मला सपोर्ट केला, ज्यांनी ज्यांनी मला सहकार्य केलं, ज्यांनी ज्यांनी माझ्यावर एवढं प्रेम केलं, त्या सर्वांचे खूप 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 मनापासून आभार. आणि असंच माझ्यावर प्रेम करत राहा, असाच मला सपोर्ट करत राहा. तुमच्या सहकार्यामुळेच मी अन्यायाला वाचा फोडू शकते. अगदी बलदांड असतात समोर, परंतु मी त्यांना घाबरत नाही. त्याचं कारण तुम्ही लोक जे माझं मनोबल वाढवत असता कमेंटच्या माध्यमातून, लाईकच्या माध्यमातून, तुमच्या प्रतिक्रिया ज्या असतात त्याच मला समोर जाण्यासाठी प्रोत्साहित करत असतात. तर ज्यांनी ज्यांनी मला आत्तापर्यंत सपोर्ट केलाय त्या सर्वांचे मी खूप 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 मनापासून धन्यवाद मानते व मनापासून आभार व्यक्त करते सगळ्यांची की इथून पुढेही मला असंच सहकार्य करा आणि इथून पुढेही मला असंच सपोर्ट करा. खरं तर आपल्या या माझं चॅनल तसं 2015ला मी ओपन केलेलं आहे, पण मला त्यातलं काही कळत नव्हतं. आणि गेले 2 वर्ष झाले असतील, आता 2.5 वर्ष झाले असतील की मी माझं चॅनल मी पुन्हा सुरुवात केलं. आणि माझी विनंती आहे संतोष दादा, हरकत नाहीये, कुणाला काय करायचं ते करू दे. आजचा फार आनंदाचा दिवस आहे आपला, त्याच्यामुळे आपण याच विषयावर बोलूया. बाकी सगळ्या गोष्टी बघण्यासाठी कायदे आहेत, पोलीस आहेत आणि ज्या वेळेला काही चुकेल त्यावेळेला मी नेहमीच पोलिसांची मदत घेत असते. याही वेळेला मी घेतलेली आहे. तर मी 2.5 वर्षापूर्वी माझ्या चॅनलला सुरुवात केली आणि 2.5 वर्षामध्ये मला वाटतं मध्यंतरी माझ्या दादाला बरं नव्हतं. माझे 920 व्हिडिओ आहेत आणि 920 व्हिडिओमध्ये शॉर्ट व्हिडिओ पण बरेच आहेत माझे. म्हणजे बरेच म्हणजे एक 100 व्हिडिओ असतील शॉर्ट आणि बाकीचे माझे लाईव्हचे व्हिडिओ आहेत. आणि मी व्हिडिओ बनवून थोडेसेच टाकलेले असतील, जास्त नसतील. मला वेळ भेटेल तसं मी लाईव्हला येऊन जे आहे समाजामध्ये ज्या गोष्टी घडतायत त्याच्यावर मी बोलत असते. तर त्या तुम्ही लोकांनीही त्याला पसंती दर्शवली आणि 2.5 वर्षांमध्ये तुम्ही लोकांनी जे मला सहकार्य केलं, खरंच तुमच्या लोकांचे फार फार आभार की एवढ्या कमी वेळामध्ये आपली फॅमिली 1 लाख फॅमिली ही पूर्ण झाली.
खरं बऱ्याच जणांचं म्हणणं आलं की वेळ लागला, कारण तुम्ही फार फेमस होत्या, कोरोना काळामध्ये तुमचे व्हिडिओ फार व्हायरल व्हायचे, परंतु मी यूट्यूबवर नव्हते. मी फेसबुकला व्हिडिओ बनवायचे आणि मग फेसबुकवरचे व्हिडिओ यूट्यूबर्स घ्यायचे आणि ते व्हिडिओ ते लोक त्यांच्या चॅनलला टाकायचे. माझं चॅनल होतं, परंतु मला त्यातलं काही कळतच नव्हतं, त्यामुळे मी माझ्या चॅनलला काही व्हिडिओ टाकतच नव्हते. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मध्यंतरी माझा भावाला बरं नसल्या कारणाने मी म्हणजे नव्हते दररोज लाईव्हला येऊ शकत किंवा आठवड्यातनं एखाद्या वेळेस मी लाईव्हला यायची, म्हणजे जवळजवळ वर्षभर. आणि मी नाही रेग्युलर याच्यावर काम केलं यूट्यूबवर. माझा दादा गेल्यापासून मी यूट्यूबवर रेग्युलर आहे, कारण मग म्हणजे मी येत होते की त्याचं जे होतं ते फार मोठी जबाबदारी होती माझ्यावर, परंतु काय माझ्या प्रयत्नांना यश आलं नाही त्याच्या बाबतीत. आणि तरीसुद्धा तुम्ही लोकांनी मला एवढं सहकार्य केलं, एवढं प्रेम माझ्यावर तुम्ही लोकांनी केलं, त्यामुळं खरंच तुमच्या सर्वांचे मी खूप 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 आभारी आहे. आणि तुमच्या सर्वांच्या सहकार्यामुळं आज आपली 1 लाख सबस्क्रायबर फॅमिली कंप्लीट झालेली आहे, त्यामुळं खरंच तुमच्या सर्वांचे आभार. मला ह्यातलं काय अजूनही सांगते मी की 1 लाख पूर्ण झालेत म्हणजेच खूप काही असं मी मिळवलं अशातला भाग नाहीये. मला ह्यातलं कळतही नव्हतं काही. पुन्हा एकदा सांगते, माझं ज्यांना मी चॅनल चालवायला दिलं ते मॅनेजर दादा माझे, ते पण मला 2-3 दिवसापासून सांगत होते, ताई आपली लवकरच 1 लाख फॅमिली पूर्ण होणार आहे. नाही काय एवढं त्याच्यामध्ये ना, मी अशी म्हणायची. ते म्हणायचे नाही ताई तुम्हाला कसं कळत नाहीये याचं गांभीर्य, काय म्हणजे त्यातमध्ये काय असं नका म्हणू, किती लोक काय करतायत की म्हणजे ह्याच्यासाठी किती प्रयत्न करतात, परंतु ते लोक होत नाही. आणि तुम्हाला सहकार्य आहे समाजाचं, कारण तुमचे कंटेंट असे आहेत की ते प्रत्येकाला आवडतील असं नाही. तुमचे विषय जे असतात ते सामाजिक असतात, तुमचे विषय जे असतात अन्यायाविरुद्ध तुमचा लढा आहे, आणि हे असे विषय फार कमी लोकांना आवडतात. आणि खरं सांगायचं म्हणजे माझं चॅनल बघणारे ग्रामीण भागातले लोक जास्त आहे. ज्या वेळेला मला त्यांचे फोन येत आहेत ना आता स्पष्ट मत चॅनल लाईव्ह चॅनल चालू झाल्यापासून, म्हणजे याला तरी मला 2.5 वर्ष लागलेत, परंतु स्पष्ट मत चॅनलला फक्त आणि फक्त 15 ते 20 दिवस झाले आणि त्या चॅनलला सुद्धा माझ्या 87,000 सबस्क्रायबर आहे. म्हणजे त्या चॅनलला तर इतकी पसंती दर्शवली आहे ना दर्शकांनी, इतकी पसंती की विचारायला नको. परंतु या चॅनलला मला असं वाटतं हे स्टार्ट माझं होतं स्टार्टिंगचं, आणि त्यामुळे मला खरंच येस या चॅनलचं एक वेगळं नातं आहे माझ्याशी, कनेक्शन आहे. आणि ते चॅनल असं की बाबा ते दादा काय याच्यावरचे व्हिडिओ घेतात किंवा मी व्हिडिओ बनवून देते त्यांना, ते व्हिडिओ ते त्याला डेकोरेट करून टाकतात. त्याच्यामुळं त्या चॅनलला मला मेहनत नाही आहे किंवा त्या चॅनलशी माझी एवढी हे नव्हती जेवढं या चॅनलशी मी अगदी माझे सुख दुःख सर्व काही मी या चॅनलवर टाकत होते किंवा याच्यावर जे सबस्क्रायबर आहेत त्यांना सगळं काही माझं माहिती आहे माझ्या आयुष्यामध्ये घडलेल्या घडामोडी. तर त्यामुळं खरंच खूप <laughs> गजानन बांगर दादा, थोडा साफ केल्याबद्दल धन्यवाद. अच्छा, समजलं नाही मला काय ते, परंतु ठीक आहे. Thank you, thank you, thank you, thank you, thank you, thank you. आता कमेंट वाचते बरं का. आज कमेंट वाचायलाच हव्या, कारण तुम्ही लोक फार निकिता ताई कॉंग्रॅच्युलेशन्स म्हणतात, thank you. मानस दादा thank you. अंकुश दादा thank you. Priyanka Sapkal, पियू कशी आहेस? <laughs> Thank you so much. ही एक माझी लेख आहे ना बघा जोडलेली मला, आणि खरंच <laughs> thank you so much. मुंबईला असते ही. नाथ ताई खूप खूप धन्यवाद. प्रियांश आठवणींची गाव खूप खूप धन्यवाद. सुनीता वाघमारे ताई धन्यवाद. रवींद्र दादा खूप खूप धन्यवाद. प्रशांत मच्छिंद्र खूप खूप धन्यवाद दादा. मानस दादा ताई आज केक कटिंग करा. अरे नाही, मी एक वर्षभर केक कटिंग नाही करणार आहे. आमचा दादा गेला त्यामुळं आम्ही कुणीच केक कटिंग केलेला नाही, कुणाचेही वाढदिवसही आम्ही साजरे केलेला नाही आमचे, त्यामुळं सॉरी, केक कटिंग नाही करणार आहे. अशोक भागवत खूप खूप धन्यवाद दादा. माही दररोज व्हिडिओ बनवा. अगदी अगदी. प्रियांश आज नको कोणाचा, अगदी बरोबर, आज कोणाचा विषय नको प्लीज, आत्ता नको. <laughs> ताई खूप खूप धन्यवाद. राधिका ताई thank you. आपली मंडळी खूप खूप धन्यवाद, तुमचे व्हिडिओ खूप छान असतात, thank you Radhika ताई. पिलू अभिनंदन ताई साहेब, खूप खूप धन्यवाद. मनीषा हार्दिक अभिनंदन ताई साहेब, तुमची पार्टी पाहिजे. ओके मनीषा ताई, मोस्ट welcome. या घरी मी अगदी छान स्वयंपाक बनवून जेवू घालते, कारण मला हॉटेलचं जास्त आवडत नाही, पण तुम्हाला जर हॉटेलमध्ये पार्टी पाहिजे असेल तर हॉटेलमध्ये पण देईल, पण मी घरी छान स्वयंपाक बनवते. ताई महाराष्ट्र, संतोष भोईर दादा बोलतायत की ताई महाराष्ट्र तुमच्यासोबत आहे, तुम्ही घाबरू नका. <laughs> आम्ही तुमच्यासोबत शेवटपर्यंत, आम्ही तुम्हाला साथ देणार. मी फक्त आवाज द्या, आम्ही तुमच्यापाशी येतो, तुम्ही आंदोलन करा. आम्ही अगदी दादा अगदी, आणि लवकरच सुरुवात होणार आहे त्याची. दादासाहेब बांगर मनपूर्वक अभिनंदन, धन्यवाद. मनीषा ताई, ताई दादांचं वर्षश्राद्ध कधी? दादाचं वर्षश्राद्ध पुढच्या महिन्यामध्ये 2/2/2025 आहे. त्यावेळेला मी सगळ्यांना निमंत्रण देईलच, तेव्हा तुम्ही सगळ्यांनी या. मी देईल निमंत्रण त्यावेळेला. माझ्या दादांना त्याच्या आत्म्याला शांती मिळावी त्यासाठी या सर्वांनी, त्याला श्रद्धांजली वाहण्यासाठी. संतोष कुराडे, अजूनही हे शब्द पण नाही असे बघा, हे होते तोंडात निघत नाही. <laughs> आता मला त्याचा फोन आला असतो बरं का, मला नाही यातलं काही कळायचं. माझे व्हिडिओ असे मिलियनमध्ये वगैरे गेले ना की मला तो फोन करायचा, अय मॅडम अरे कसला तुझा व्हिडिओ पळाला, भारी भारीच. पण मला त्याला पण नव्हतं नसायचं माहिती, त्याला सोशल मीडियावर तो जास्त नसायचा. मग त्याचे मित्रमंडळी त्याला सांगायचे, अरे ताईचा एक व्हिडिओ खूप व्हायरल झाला. मग तो मला सांगायचा फोन करून, अरे ताई मला याचा अमक्याचा जीवनाचा फोन आला होता किंवा त्याच्या मित्रांचा. आणि <laughs> आता म्हणलं असं ये कॅफेला आपण ना सेलिब्रेट करू. त्याच्या कॅफेमध्ये ना सेलिब्रेशन हॉल आहे, बर्थडे सेलिब्रेशन हॉल आहे. मला म्हटलं असतं आता ये कॅफेला आपण सेलिब्रेशन करू. संतोष भोईर दादा, मी नक्की मॅनेजरशी बोलते तुम्ही जे बोललात ना त्याबद्दल. 3 मार्चला गेले ना दादा. हा मनीषा ताई, वर्षश्राद्ध त्याचं म्हणजे त्याची इच्छा होती. गेल्या वर्षी गजानन महाराजांचा प्रकट दिन होता ना, त्याला कळून आलेलं होतं की मी नाही राहणार आहे उद्या. तर प्रकट दिनच्या दिवशी तो होता. त्या दिवशी तो आईला सांगत होता की पुढच्या वर्षी येणार, पुढच्या वर्षीपासनं प्रगट दिनाच्या दिवशी इथे मांडव घालायचा, आपल्याला कार्यक्रम करायचा दरवर्षी प्रकट दिनाच्या दिवशी, दरवर्षी प्रकट दिनाच्या दिवशीच करायचा बरं का मा, असं म्हणजे तो आईला सांगत होता. त्याच्यामुळं आईचं म्हणणं आहे की त्याला माहिती होतं. दुसऱ्या दिवशी गेला होता तो, गजानन महाराजांचा प्रकट दिन होता अगोदरच्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी गेला होता तो. नाही, 4 मार्चला गेला होता तो, 4 मार्चला. त्यामुळं खूप खूप धन्यवाद. श्रेयस मदने दादा, खूप खूप धन्यवाद. गजानन बांगर दादा, खूप खूप धन्यवाद. निकेताताई, खूप खूप धन्यवाद. मिनलताई, खूप खूप धन्यवाद. काय नाही, दादाची आठवण आली ताई. जय श्री सूर्यवंशी, खूप खूप धन्यवाद. वंदना नावरे ताई, खूप खूप धन्यवाद. संतोष भोईर ताई, रडू नको, हे नियतीचा खेळ असतो आणि ह्या जीवामध्ये ते अगदी अगदी दादा आठवणी राहतात आणि त्यांना अगदी अगदी. संगीता नामदेव ताई, धन्यवाद. कोण आहेत? संचित काळे दादा, धन्यवाद. महादेव दादा, धन्यवाद. किशोर घुमरे दादा, धन्यवाद. मनीषा ताई, ताई तुमचं 4 वर्षाचं स्टेटस बघितलं होतं, 4 मार्चला स्टेटस बघितलं हो, खूप रडायला आलं होतं. मी लगेच तुम्हाला कॉल केला होता, माझ्याकडे तुमचा नंबर होता पण कॉल रिसीव्ह नव्हता केला. हो ताई. अमोल वाघ दादा, ताई खूप खूप अभिनंदन. महादेव खेडकर, जय हिंद दादा. ताई कितीही कोणी भुकू द्या, आम्ही तुमच्या सदैव पाठीशी आहोत. नक्की नक्की बोडके दादा, नक्कीच. पांडुरंग बोडके दादा, स्वीट हार्ट, धन्यवाद. काढून घेऊ का म्हणजे वाचता येतील कमेंट. पुढे व्हिडिओ स्टुडिओमध्ये शूट. हो हो हो, नक्की नक्की नक्की. मोगली सूरज, आपलं चालू आहे याच रूममध्ये माझं स्टुडिओचं काम चालू आहे, लवकरच पूर्ण होईल. काय झालं, या रूममध्ये ना बेड होता, तर तो बेड पॅक केलेला होता, त्याला काढता येत नव्हता, तर ते त्याच्यामुळं ते काम अर्धवट राहिलं होतं. आपण आता तो बेड काढला, जाताना ज्यावेळेला आपण हा फ्लॅट सोडणार आहोत त्यावेळेला परत त्या मालकाला तसाच तो बेड लावून देणार आहोत. माणसाला रडणं शोभत नाही. विनीत दादा, नक्कीच नक्कीच मी या मताशी सहमत आहे, परंतु मन आहे ना हळवं आहे, कारण एवढी मोठी घटना घडलेली ना दादा.
मी त्या घटनेतनं बाहेर आले लवकर, मला सावरलं हे सुद्धा खूप मोठं आहे. कारण रात्रंदिवस मी त्याच्यासोबत होते म्हणायला हरकत नाही, अगदी पहिल्या दिवसापासून ते त्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत. आणि मीच त्याला इकडे घेऊन आले होते पुण्याला, त्यामुळं ते मला फार लागलेलं आहे म्हणाला माझ्या, की माझ्या हाताने खूप लोकांना न्याय मिळाला, खूप लोकांना मी त्यांना मेडिकलसाठी सुद्धा मदत करू शकले, परंतु माझ्या भावाला मी वाचवू शकले नाही, याची मला खंत आहे. मिनलताई, हो नाही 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 रडते. बबन पाटील दादा, ताई आम्ही विजय होत असतो. ताई अंतिम विजय सत्याचा होत असतो, त्यासाठी तुम्ही खूप शांत केलं आहे. <laughs> संतोष भुये दादा, नाही नाही ना रडते. महादेव दादा, नाही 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 रडते. आताची बातमी मिळवून ना पवारांच्या गाडीच्या ताफ्याचा अपघात, परंतु सगळे सुरक्षित, जीवितहानी नाही. नाही काय नाही होणार आहे. येस या, नक्की नक्की नाही रडते, नाही रडते. प्रमोद दादा खूप खूप धन्यवाद. फक्त आणि फक्त ओनली हिंदूच, हिंदुत्ववादी सरकार नक्कीच. जाणार आहे मी मंत्रालयामध्ये सर्वांना शुभेच्छा देण्यासाठी. बहुतेक मंगळवारी बुधवारी असतात असं म्हणतात, तर त्याचं औचित्य साधून मी जाणार आहे. त्यांना सर्व मंत्रिमंडळामध्ये सामील झाल्या सर्व मंत्र्यांना शुभेच्छा देण्यासाठी जाणार आहे. तो आमचाही भाऊच होता, तुमचे आम्ही सर्व. अगदी अगदी विनीत दादा, नक्कीच नक्कीच, कारण तुम्ही लोकांनीच मला सावरलंय. अगदी. गणेश दादा धन्यवाद, सत्याचा विजय असो. <laughs> नक्कीच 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 नक्कीच. आणि आज संध्याकाळचा जो विषय आहे, जी नेपाळमध्ये घटना घडलेली आहे की तो कॅन्सरग्रस्त होता तिचा नवरा आणि तिने खूप सेवा केली त्याची. आणि त्याचबरोबर अतुल सुभाष याने जी आत्महत्या केली, म्हणजे एकाच्या बायकोने त्याची अगदी शेवटच्या श्वासापर्यंत सेवा केली आणि एकाच्या बायकोने तो मरेल कसा याचाच प्रयत्न केला. तर महिला, सगळ्याच महिला वाईट नसतात आणि सगळ्याच महिला चांगल्या नसतात. हा आजचा संध्याकाळचा आपला नक्की विषय असणार आहे आणि माझी विनंती आहे सर्वांना जास्तीत जास्त संख्येने जोडल्या जा, की जेणेकरून आपल्या आजूबाजूला जर अशा घटना घडत असतील तर अतुल सुभाषने जसा आपला जीव गमावला तसा कुणीही जीव गमावता कामा नये. आणि जे नेपाळचं जोडपं आहे त्यांनी जो इतिहास रचला की तिला सांगितलं गेलं होतं की तो 6 महिन्याचाच पाहुणा आहे, परंतु तिने हिंमत हारली नाही. तो त्याला जगवण्यासाठी ती अतोनात प्रयत्न करत राहिली. तर अगदी तिची कहाणी ही लक्षात राहण्यासारखी आहे की जे आपण येणाऱ्या पिढीला प्रेरणादायी तो इतिहास रचून गेलाय तो. आणि तिने सुद्धा तसंच काही त्याची सेवा केली की आपण अगदी आपल्या मुलाबाळांना एक मोटिवेशन म्हणून तिची स्टोरी आपण सांगू. आणि एक जे आहे अतुल सुभाष त्याची कहाणी की जी अशी कुणाच्याच बाबतीत घडायला नको. तर या विषयावर मी आज संध्याकाळी लाईव्ह असणार आहे. बापू खूप खूप धन्यवाद. बापू डोने खूप खूप धन्यवाद. गणेश दादा, ताई थोडे पाणी पी आणि ओके, धन्यवाद दादा. निवृत्ती, हार्दिक हार्दिक अभिनंदन. हिंदू धर्माभिमानी ताई, पुढील वाटचालीस मनपूर्वक शुभेच्छा. जय श्रीराम, जय हिंदू राष्ट्र. जय श्रीराम, जय हिंदू राष्ट्र. सुभाष बडे दादा खूप खूप धन्यवाद. खंडू ठोंबरे दादा खूप खूप धन्यवाद. ऋषी गिट्टे ताई, आपल्या व्हिडिओमधून एक विषय महावितरणची, अच्छा. अजून दादा स्पष्ट मत लाईव्ह या चॅनलला माझा नंबर आहे. तुम्ही त्या नंबरवर मला आहे ना व्हॉट्सअपला तुम्ही माहिती द्या या विषयाची. मी नक्की विषय इथेही मांडेल आणि मंत्रालयात जर मांडता आला तर मी नक्की तिथेही मांडेल. मला तुम्ही इथे सांगा, तिथे सांगा मला माझ्या व्हॉट्सअपला. ताई जरांगे SN दादा, आपल्याला कोणी मरावं ही अजिबात आपली अपेक्षा नाही आहे. फक्त कुणीच चुकीचं वागू नये आणि समाजाला वेठीस धरू नये. अकोल्याची सोना कशी आहेस?
तर चला, ही लाईव्ह फक्त सगळ्यांचे आभार मानण्यासाठी होती. सगळ्यांनी आत्तापर्यंत मला जितकं सहकार्य केलं असंच सहकार्य पुढेही करत राहा आणि लवकरच आपली 1 मिलियन फॅमिली पूर्ण होईल. <laughs> नेहमी सत्यासाठी आवाज उठवणारी खरे समाज सेविका. खूप खूप धन्यवाद सरिता पाटील ताई. खंडू दादा जय शिवराय. विनीत अभिनंदन. संजय दादा जय श्रीराम. येस नक्कीच होईल, नक्कीच नक्कीच नक्कीच. तुम्ही लोक सोबत आहात म्हटल्यावर काय, नक्कीच होईल. सुरेश दादा खूप खूप धन्यवाद. संगीताताई वानखेडे समाजसेवा करण्याचे केले निर्धार त्यांच्या डोक्यात आहे फक्त. अरे बापरे, बापू दादांनी माझ्यावर कविता लिहिलेली बरं का, त्यांनी मला शेअर पण केली. दादा मी नक्की थंबनेलला लावेल आता. मला काल ते बोलले सुद्धा होते की ताई थंबनेलला लावा. मी नक्की तुमची कविता जी तुम्ही मला शेअर केलेली आहे ती नक्की मी लावणार. मी पोस्ट करते यूट्यूबला सुद्धा ती कविता बरं का दादा. सॉरी काल लक्षात नाही राहिलं माझ्या. निकिता ताई नाही नाही. रुद्र बोडके <laughs> बॉस. अरे बापरे, नाही असं काही नाही, मी बॉस वगैरे नाहीये. <laughs> गजानन बांगर दादा, महाराष्ट्र तुमच्यासोबत आहे. रुद्र दादा खूप खूप धन्यवाद. नक्कीच बापू दादा यस टाकते मी तुमची.
चला, हरकत नाहीये. रजा घेते सर्वांची. ज्या पद्धतीमध्ये मला आत्तापर्यंत सर्वांनी सपोर्ट केला, सहकार्य केलं, असंच सहकार्य मला यापुढेही करत करत राहा. आणि नक्कीच माझं काही चुकलं तरी हक्काने मला सांगा. मी शक्यतोवर चूक होईल असं कधी वागत नाही. माझा हेतूच तो नाही आहे की कुणाला दुखवावं, अजिबात नाही. मला काही मिळवायचं नाही कुणाला दुखवून, किंवा माझी वृत्ती पण ती नाही कुणाला दुखवायची, अजिबात नाही. माझ्यावर ते संस्कार पण झालेले नाही. आम्ही म्हणजे गुराढोरांची सेवा करणारं माझं घर आहे. माझे वडील, मी वारंवार सांगत असते की गुराखी होते माझे वडील, गुरं चारायचे. त्याच्यामुळं अगदी त्यांची सेवा करणं, जे लोक प्राण्यांना जीव लावतात ना ते माणसांना किती जीव लावत असेल हे सांगण्याची गरज नाही आहे. अरे बापरे, गाडी चालवत आहात तरी बघताय. खंडू दादा, असं नका करू, गाडी चालवता चालवता नका बघू. तुमचा जीव फार महत्त्वाचा आहे आणि तुम्ही पण फार महत्त्वाचे आहे, त्यामुळं असं नका करू. असेच SN दादा बोलतायत, असेच सर्व समाजाला तुम्ही सपोर्ट करीत राहा, तुम्ही खरेच OBC समाजाचे खूप. नाही, मी सगळ्यांचंच करते दादा, फक्त OBC नाही. मी समाज म्हणून करतच नाहीये, तर मी हिंदुत्ववादी विचाराची म्हणून करते आणि आपण सर्व हिंदू आहोत. पाहतो. खूप खूप धन्यवाद खंडू दादा, खूप खूप धन्यवाद. खंडू दादा, तुम्हीच आहात का? मला त्या महिलेबद्दल सांगितलं होतं, ट्रक चालवताय का तुम्ही? कारण एक ट्रकवाले दादा पण आहे, त्यांनी मला फोन करून सांगितलं होतं की ती महिला आमच्या शेजारी राहते. हाय ताई, म्हणजे जिला मारून टाकलं ना त्या ठोंबरेने ती. आहे ताई, कशी आहे पिल्लू? कशी आहे? मजेत आहे पिल्लू पण मजेत आहे. अच्छा, ओके, दुसरे असतील मग ते. चला, रजा घेते. सर्वांचे खूप खूप आभार पुन्हा एकदा, आणि असंच असंच प्रेम करत राहा आणि असंच सहकार्य करत राहा. चला, धन्यवाद, खूप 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 धन्यवाद सर्वांचे.